नाटक नटसम्राट तिसऱ्या अंकातील शेवटचा प्रसंग, ज्या ठिकाणी आप्पासाहेबांना घेऊन जाण्यासाठी त्यांच्या घरातील व्यक्ती येतात, त्यावेळी आप्पासाहेब. आप्पा, माझ्या लाडक्या कोकरा, रागालोभाची किल्मिष आता माझ्या मनात शिल्लक राहिली नाहीत. नाही लाडक्यानो, मी कोणावरही रागावलो नाही. चैत्रातली सोनेरी सकाळ माझ्या अंगातून झिरपते आहे. नव्या नाटकाचा पडदा वर जायची वेळ आहे. तिसरी घंटा वाजते आहे. धुपाचा सुवास हवेत दाटला आहे. ऑर्गनवरून नांदीचे सूर ऐकू येत आहेत आणि माझी नटी माझी नटी तर आगंतुकपणानं अगोदरच स्टेजवर जाऊन बसली आहे, माझी वाट पाहत. राजानं मला सांगितलं आहे हे थिएटर आहे म्हणून. बस, आणखीन काय हवं? राजा, माझ्याजवळ ये. बाळ ठमे, तूही ये. नटाजवळ शेवटी शिल्लक राहतं ते फक्त नाटक. कर्णानं मरताना आपला सोन्याचा दात काढून दिला. मी नाटकाशिवाय काय देणार तुम्हाला? दूर व्हा, मी सांगतो, दूर व्हा. या प्रार्थना निरर्थक आहेत. दया दाखवा म्हणून हा जुलियस सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याच्यावर दया दाखवित नाही. सीझर अचल आहे, उत्तरेकडच्या नक्षत्रासारखा, ज्याच्या अढळपणाला तोड नाही साऱ्या तारांगणात. आकाशावर चितारलेल्या आहेत लक्षावधी ठिणग्या. प्रत्येक जळते आहे, चमकते आहे, पण या आपल्या जागेवर स्थिर राहणारी फक्त एकच ध्रुवाची चांदणी. अगणित माणसांच्या या दुनियेत देखील असा एकच माणूस मला माहीत आहे की जो आपल्या जागेवर ठामपणाने उभा आहे आणि तो मी आहे. तो मी आहे जुलियस सीझर, मी आहे ॲथेलो, मी आहे प्रतापराव, सुधाकर आणि हॅमलेट, आणि मी आहे गणपतराव बेलवलकर नटसम्राट. सगळे महापुरुष माझ्या देहाच्या शामियान्यात राहायला आले आहेत आणि महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटारींना कायमचं आव्हान, चिरंतन आव्हान. ते पहा, ते पहा, मारेकऱ्यांनी आपल्या कटारी उपसल्या आहेत मला, या जुलियस सीझरला मारण्यासाठी. मला चौबाजूनी घेरले त्यांनी. तो मारेकरी ओरडतोय, मारा मारा, कटारी चालवा, चालवा कटारी. ओ कोण कोण ब्रुटस, तू सुद्धा? मग मर सीझर, मर.